आपण नळदुर्ग या ठिकाणी आहे. नळदुर्ग नगर परिषदची निवडणूक चालू आहे. भागदौड चालू आहे. उमेदवारांचे डोर टू डोर प्रचार चालू आहेत. अशामध्ये आपण वसंतनगर येथील काही कार्यकर्ते आहेत. आपण त्या कार्यकर्त्याकडनं जाणून घेणार आहे की वसंतनगर प्रभाग एकमध्ये काय तयारी चाललेली आहे आणि त्यांचा इच्छुक उमेदवार आहे कोण आणि इच्छुक उमेदवारांना निवडायचं कारण काय किंवा इच्छुक उमेदवारांना त्यांची पसंती का आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
P S R twenty four न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मला सांगा, वसंतनगर या गावामध्ये विकास झाले का काय झालं?
आणि विकास चालूच आहे.
हम्म.
निरंजन देवीदास राठोड यांनी आता नगरसेवक असल्यापासून त्यांनी बरंच त्यांच्याकडून कामं झाले.
हम्म.
कारण कसं आहे, रोड मंजूर करून त्यांनी आणले, सेवालाल महाराजचा ते कंपाऊंड त्यांनी आणले राणादादाच्या आपण आमदार माझे आमदाराच्या माध्यमातून, आणि सभागृह त्यांनी आणले. काही रोड असलेले त्या रोडा रोडमध्ये अगोदरची पाईपलाईन जुनी असून देखील नवी पाईपलाईन देखील त्यांनी केली आणि ते शुद्ध पाणी ते पण पुढं त्यांनी कनेक्शन देणार आहेत. आणि मग अंगणवाडी देखील के त्यांनी आणली. बरेच त्यांच्याकडून कामं होत आहेत. व व तसेच आपले नळदुर्गचे बसव बसू धरणे आप्पा यांनी नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी त्यां थांबलेत व आमचे चिमाबाई राठोड यांनी देखील थांबलेत व त्यांनी तिन्हीच्या तिन्ही त्यांनी पॅनल टू पॅनल हे यांना विजय करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. वसंतनगर वाशाने सर्व महिला व आमचे ज्येष्ठ व आमचे युवक हे सर्वजण त्यांना जास्तीत जास्त भरघोस मताने त्यांनी विजय होण्याचं फार हे आम्हाला शंभर टक्के आश्वासन आहे. आणि तसेच तसेच आमचे निरंजन राठोड यांनी पुढच्या भविष्यामध्ये त्यांनी निवडून आल्याच्यानंतर चांगले काम करतील. काही आमचे काही पेंटिंग थोडेसे काम आहेत, कबाला असू द्या, काही मशानभूमीचे असू द्या किंवा काय रोड, गटार, दिवाबत्ती, हे सर्व त्यांनी काम जरूर करतील. कारण त्यांना राणादादा आपले आमदार त्यांना फार भरघोस त्यांनी त्यांना ताकद दिलेली आहे. व थोडक्यात बोलायचं झालं तर आमच्या आपल्या समाजामध्ये निरंजन राठोड आमच्या तांड्या तांड्यावर प्रत्येक समाजामधून प्रत्येक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ते विजय करण्याचं काम करायचं.
मला सांगा, निरंजन राठोडच का व्हावं असं तुम्हाला का वाटतं?
निरुं निरंजन राठोड त्यांनी कोणाचं वाटोळ केलेलं नाही आहे किंवा किंवा त्याने कोणाचं वाईट चिंतलेलं नाही आहे. त्याच्याबरोबरचे माणसं आरशीची घर बांधून आमच्या वसंतनगरला राहिला, त्यांच्याबद्दल मला वाईट बोलायचं नाही, पण चांगली गोष्ट आहे. पण निरंजन राठोड एक साध्या पत्राच्या घरामध्ये आहे किंवा लोकांना काही आड अडचण रात निम्म्या रात्रीला काही दवाखान्याला काही डिलिव्हरी काही असू द्या, का पेशंट असू द्या, त्यावेळेला त्याने स्वतःची गाडी घेऊन स्वतःचा डिझेल घेऊन ते दवाखान्यापर्यंत पोचवतात. त्यांना आड अडचणीला त्या दवाखान्यापर्यंत जाऊन धावून जातात. आणि थोडक्यात बोलायचं झालं तर आमचे स्वर्गवासी देवीदास राठोड यांनी यांच्या त्या गेल्या गेल्या गे गेले गे गेली माहिती मी सांगतो. आमची झिमाबाई देवीस रा देवीदास राठोड यांना या आमच्या देवीदास राठोड त्यांनी सोबत त्यांना त्यांच्या पॅनलमध्ये त्यांनी निवडून येत होत्या. पण या नळदुर्गच्या इतिहासामध्ये नगर अध्यक्षाचं जर त्यानं जर पद भूषवलं असेल तर या झिमाबाई राठोडनं व त्यांना सहकार्य कुणालाच कोणाचं मिळालं? देवीदास राठोड व आमचे खमर सावकार व आमचे पुदाले काका नळदुर्गचे यांनी सहकार्य करून या लेडीजमध्ये पहिल्या नंबरला या इतिहासामध्ये त्यांनी नाव कोरलेलं आहे. या झिमाबाईचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे. आणि
मग मला सांगा, भारतीय जनता पार्टीला आपली पसंती का आहे?
जन भारतीय जनता पार्टीला पसंती म्हणजे भारतीय जनता पार्टी असे पार बुडापासून शेंड्यापर्यंत ही सत्ता आहे व सत्ता आहे तरी त्यांनी कामं चांगले केले. लाडकी बहीणची योजना आणली, वयोवृद्ध लोकांना सहाशे पगार होती, सहाशेपासून दीड हजार दोन हजारपर्यंत आणली व रॅशन रॅशन आज मोफत त्या पक्षाने देतो आहे. मग मोदी सरकार असू द्या, फडणवीस सरकार असू द्या, आपले राणादादा असू द्या, त्यांनी काही वाईट आपल्या ह्या जनतेच्या गोरगरिबासाठी, गोरगरिबाचे तो पक्ष जो आहे भाजप जनता पार्टी ही कैवारी आहे व त्यांना कधी बेमानगिरी आपण करणारच नाही, केले तरी ते काही उपयोगाचं नाही. आणि एकशे एक टक्का सांगतो, निरंजन देवीदास राठोड हे हे विजय झालेले आहेत. फक्त यांना मतदान फक्त आम्हाला जास्तीत जास्त लीड वाढवून वसंतनगरमधून या आपल्या नळदुर्गच्या नगरीमध्ये नळदुर्गच्या व नगर परिषदेवर त्यांचा झेंडा फडकावा. आमचे अध्यक्ष बसू धरणे साहेब याने देखील यांचा झेंडा या ठिकाणी फडकवल अशी आम्ही आशा करतो. गोलाईमध्ये त्याने वसंतराव नाईकाचा स्मारक उभा करण्यासाठी हा निरंजन राठोड यांचा सिंहाचा वाटा आहे. यासाठी आम्हाला जास्तीत जास्त आमच्या वसंतनगरच्या लोकांना माझं आव्हान आहे, मी शिवाजी चव्हाण बोलतो आहे, तर जास्तीत जास्त मताने आपल्या उद्या दोन तारखेच्या हे दोन तारखेमध्ये त्यांना भरघोस.
नेमकं वसंतनगरमध्ये नगरसेवक असा का पाहिजे? गोरगरिबांच्या अडचणीला धावून जाणारा, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारा किंवा गोरगरिबांची अडचण काय असते ही जाणून घेण्यासाठी आपण आपल्या एक कार्यकर्ते होते, आपण कार्यकर्त्याकडनं जाणून घेतलेलं आहे की निरंजन देवीदास राठोड ही खूप व्यक्तिमत्व आहे, यासाठी त्यांची खूपच पसंती आहे. निरंजन राठोडला शंभर टक्के गुलाल लागल असं त्यांचं आश्वासन आहे. P S R twenty four न्यूजसाठी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव, महाराष्ट्र.